बल्लारपूर विसापूर टोलनाका येथे टोल वाचविण्याच्या प्रयत्नातून टोल नाका कर्मचाऱ्याचा अंगावरून गाडी नेले असून टोल कर्मचारी गंभीर जखमी झाला. संजय अरुण वांढरे वय सत्तावीस वर्षे राहणार गांधी वार्ड बल्लारपूर असे जखमी झालेल्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. शनिवार रात्री बारा वाजून चाळीस मिनिटाने बल्लारपूर वरून चंद्रपूरकडे माल घेऊन जाणारी टाटा एस क्रमांक एम एच चौतीस बीझेड अठ्ठ्याऐंशीशे एकोणसत्तर वाहनाचा चालक टोलनाका वाचविण्याकरिता टोल फ्री लेनवरून जात होता. त्याला तेथील कर्मचारी संजय अरुण वांढरे अठ्ठावीस राहणार गांधी वॉर्ड बल्लारपूर हा थांबविण्याचा प्रयत्न केला. तसेच तेथील उपस्थित कर्मचारी सुद्धा वाहन थांबविण्याचा प्रयत्न केला, परंतु टाटा एसचा वाहन चालकाने त्यांच्या अंगावरूनच वाहन नेले. त्यात संजय वांढरे हा जखमी झाला असून त्याचे बरगडीचे हाडे तुटले आहे. त्याच्यावर चंद्रपूरच्या एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. बल्लारपूर पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली असून चालक फरार झाला आहे. पुढील तपास बल्लारपूर पोलीस करीत आहे.